नमस्कार. कविता, हे असे का झाले? रस्ते न रस्ते जखमी अवस्थेत, रस्ते न रस्ते जखमी अवस्थेत, पाऊल वाटाही अधिकच हिंस्त्र बनलेल्या, पाकळी पाकळी सैलावलेली, फुलेही हिरमुसलेली, नाती गोती कुरतडलेली, घरेही ओकीबोकी, वळणा वळणावर अनोळखी चेहरे, वळणा वळणावर अनोळखी चेहरे, कुठे राहिले विश्वासाचे दुवे? झोपाळ्याशिवाय झुलायचे नाही, मर्जीने का फुलायचे नाही? असे का झाले, असे का झाले कळले नाही. जगणे आतून फुलत नाही, जगणे आतून फुलत नाही, जगणे आतून फुलत नाही. धन्यवाद.